सांगा.
कोणी घेणार आहे? कोणी या जवळ या.
ये
ए मानस ए मी नादान
हा, पुढे या ना, पुढे या ना.
या या, घाबरू नका, केस नाही होणार, काही होणार नाही, काही केस बीस काही होणार नाही.
घाबरू नका, घाबरू नका.
बोला नाव बोला.
व्यवहार हो नाही हो, पण तुम्हाला एक त्यांना एक पाच बोललो, त्यांना ब्याण्णव बोललो, त्यांना आता नव्वद सांगितले, ते सत्तरला मागू राहिले.
बरोबर, हो हो
हा, अजून त्यांना पाच हजार कमी, पंचवीस हजारला पहिले घ्यायचे का तुम्हाला? हे भाऊ फक्त बस.
बोला.
थांब ना दादा, राहू दे, थांब दादा.
गावरान गावरान पेढा आहे, एक नंबर जोडी, एक सारखी.
गाव नाही प्युअर. बरं, आज अर्धे पैसे, अर्धे पैसे उधार.
उदार आहे का बाकी?
हो हो, बस बस बस.
अर्धे पैसे उधार.
काय होणार नाही, आम्ही आहे ते बसले.
नाही बाबा, दस शेतत्या.
दश ते दशात
हा बेटा,
बयान नको हो.
काय व्हा नाही.
नाही नाही, बस तू बोला आबा. या मामा, राम राम.
बोल ना
या भाऊ इकडे या ना.
बोला ना, बोला ना.
बरं बाबाजी, पुढे बोलाव का? काय म्हणणं आहे?
बस बस. हा म्हणा तुम्ही
कसं काय म्हणणं? या बैल ओला बैल सत्तर रुपये कसा बैल या बैल
थांब देता तुम्ही. हा म्हणा तुम्ही.
नाही हो बाबाजी.
चला द्या, चला पैसा मोल द्या दोतला उदार नाही मोल.
रोकडा, चला रोकडा आहे अण्णा, चला व्यवस्थित बोला अण्णा तुम्ही.
हा तर आमनं मिळतो नाही आधी नाही
कुठे घर घर कसं आले? आठे आणू पिले आणा, आठे द्या ना.
आधी आधी पैसा नाही आले जा.
हा, मग कसं काय मागच्या पैसे आहे इथे.
आधी दहा हजार बेन तर तुम्ही जर पैसा मोल द्या तो बस.
बरं, व्यवहार करा ना.
हा आज आणि आता सतरा सतरा उदार नाही उदार नाही आमने पहिले तो उदार नाही तुम्ही त्याला हा म्हणा हा म्हणा आता हा म्हणा आता हा म्हणा हा देवान
नाही व्यवहार पैसा उधार नाही ते ऐका, मी ते ऐक. अरे मग उधारच आहे ना शेवटी, घर आणि आठे उधारच आहे ना, असं आहे ना. हा, नाही तुम्हाला लिहा नाही स्वस्त नाही पहिले पहिले आमना तुम्ही लिहा फक्त, तुम्ही
या या देवान दे तुम्ही
लावा अण्णा करा, हो करा, हो अण्णा करा, या,
पहिले आणा तिकडे फक्त.
काय
करा व्यवहार करून घ्या.
नाही नाही
बैल बी चांगला आहे,
बाबाजी
जोडी बी चांगली आहे, या बाबाजी.
जोरदार वस्तू आहे.
कलर हे सर्व काही.
तू पण तशी
वस्तू ना दादा, मग
हातपाय मग सबूत आहे, चांगले बैल.
मग मग बैल चांगले
मग मग गावरान जोडी.
हा
ना मामा पाहिजे ना, मामा नोट काढा मामा.
चला
पाना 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 पापा टोकण्यामध्ये याच बाजी फक्त.
बोला. हा बोला, काय करा बोला.
आता काय सगळं ओपनच आहे ना हो. आता काय सर तेच तेच करा ना का? नाही नाही,
द्या द्या एक हजार रुपया रोख पैसा मोदीला द्या.
त्या कचरा द्यायच्या एवढं दोन बैल द्यायचे का दादा? गावरान आहे, गावरान प्युअर.
एक हजार रोकडा.
हा,
काय कर जग रे.
गरीब आहे बैल एकदम, बैल इथलं गरीब आहे ना. हा, झुपून द्यायची पाहिजे घरी झुपून.
दे बहात्तर हजार द्या.
नाही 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 नाही, पंच्याऐंशी यादीचे फायनल.
द्या बहात्तर द्या, जा बहात्तर बहात्तर हजार रुपये द्या रे जा.
त्यांना बी तेच, त्यांना बी तेच सांगेले, त्यांना बी तेच सांगेले.
चालेल
सांगा सांगा, त्यांना बी तेच सांगेले.
दिरा ना बहात्तर
घ्यायचे का माटील? मामा दोन मिनिटं ना.
सांगा द्या द्या बहात्तर.
हो हा मामा.
मागू राहिले ते, मागू राहिले हो.
पुढे लिहा, पुढे लिहा.
ते मागू राहिले.
बोला ना दादा नंबर. आता एक मिनिट. आपला कसं होता अजून?
अरे घाबरू नको, सोनं घेतोय तू.
तुम्ही या मी
गावरान पेढा आहे ना भाऊ, नंबर वन जोडी.
गावरान पेढा आहे.
चला बोला बरं.
बायबल बोलून
बरं नोट आहे ना, बरोबर नाही. हा
पाहिजे नाही तिकडे माले ना.
तिकडे करा हो सौदा पहिले.
काय करा म्हणताय ते? या मग पैसे घ्या मग, जा. नाही नाही
द्या ना बात करा मग. द्या द्या मग. हो.
नाही नाही
लावा अण्णा, करा इकडे करा.
करा इकडे करा.
जा बाबाजी नोट द्या, दोन नोट द्या.
हे पहिले आले ते, हे
पहिले आले त्यांना
चला बोला बरं दादा.
पहिले आले त्यांना द्या.
तो उधार पे बेटी.
ये दे दे दम दम तू पाय ना हो ते पाय ना जाऊ द्या.
आबाजी खोल बरं एक मिनिट. आटे खोलले आपले बरं, आटे खोलले आपले रुपये जावा नाही की रुपये आटे कसं मग चाय पी आहे ना, असं नाही ना.
गावरान पेढा गावरान.
बरं या बरं पुढे या बरं एक मिनिट. माऊली हा पुढे या ना तुम्ही.
बोला तुम्ही बी त्यांच्या व्यवहार आणि
मन मोकळं बोला.
एकाहत्तर बोलेल तो.
मला बाबाजी बाबा बाबाजी बस
एक शब्द बोला.
एक शब्द बोल फक्त.
एक शब्द बोल, घाबरू नको.
आज मुत्तलमा वेला मुत्तलमा
आता आहे हो बुवा, आता आहे,
हा, आता दोन मिनिटं घाबरू नको.
आता आहे ना.
बरोबर कोणा
आता हा, आता
ते काय पेढा थोडे खाईले की.
बोला बोला बोला.
बोला बोला
अरे फक्त बाबा ना आज फक्त बस.
ए मग
अहो त्यांचा फोटो घ्या पहिलं, त्यांचा फोटो घ्या पहिलं.
एक शब्द बोला.
हा
जोरात आहे, जोरात.
जोरामध्ये बोला बोला.
हा
गावरान पेढा आहे गावरान.
पूर्ण पब्लिक जमली आहे.
बोला बा.
बोला एक शब्द करा तो.
ताई ते जाऊ द्या, चपला वर ना द्या.
हम्म. अरे बाप साडेतीनशे काय बरं ना.
पण द्या पहिलं.
बरं पंच्याहत्तर जाऊ द्या, पंच्याहत्तर जाऊ द्या.
नाही ताईत नाही, ताईत नाही एक रुपया
आले
आ, जाऊ द्या.
का बरं थांबणार तू का बरं
विचार ना
आ.
थांबणार?
हो नको. आता या.
बहात्तरला
सत्तर हजाराचा व्यवहार केलेला आहे.
बहात्तर हजार का?
बहात्तर बहात्तर. आता त्यांनी दहा हजार दिले
बरोबर.
बरं,
हो हो,
घरी पैसे.
घरी
बाकी घरी पैसे देणार आहेत.
हा
बाकीचे उरलेले पैसे.
बरोबर.
बरोबर.
घरी चला म्हणे, अन बरे मला तुम्ही घरी झोपून द्या आणि पैसे
हो,
बरं,
घ्या म्हणे.
पैसे घ्यावं.
पैसे बरोबर.
बहात्तर हजार दिले.
रोख टू चोख व्यवहार आहे.
तर तुम्ही नाव का सांगा हो. या बाबाच्या पुढे या, बाबाच्या पुढे या.
बाबाजी
भाऊन आम्ही त्यांना पहिले आज त्यांना म्हणजे पंच्याहत्तरला मागून पहिले दिले होते,
बर बर.
बरोबर
पण त्यांना बाबाच्याच आज पायगुण असा आमचा त्या फर्स्ट टाइम आले आमच्याकडं, म्हणजे आम्हाला अपंग माणूस आहे, तुम्हाला द्यायचे नाही म्हणजे भावना बात नाही फक्त बस आज पैसे नाही कमावायचे,
हा, बर बर बर. हा, बर बर. परत पाठवायचं नव्हतं त्यांना. नाही. बस नावावर आले होते, दिले.
बरोबर.
फक्त नावावर आले ना ते त्यांच्यामध्ये नफा कमावायचे नाही आज दिले
बर बर. नाही दिले म्हणजे दिले.
अण्णा जोडी बी भारी होती ना आपली,
बस.
बर बर.
गावरान प्युअर दादा, एक
गावरान होती ना, गावरान पेढा फुल
गावरान
एक नंबर गावरान पहिले.
गॅरंटी, एक नंबर जोडी होती.
आणि कामाचे बैल होते मित्रांनो.
हो
पहा, नाव सांगा बाबाजी तुमचं पूर्ण.
नाव सांगा, सांगा तुम्हाला सांगा बा.
राम बहादूर पाटील.
हिरामन महादू पाटील. तुमचं नाव सांगा.
आपलं नाव ना
राहणार तडे.
थोडं इच्छित आपण.
चला इथून चांगला.
कसं वाटलं व्यवहार यांचा?
व्यवहार कसा वाटला?
व्यवहार एक नंबर वे, रोख व्यवहार एकदम.
एक नंबर व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बघा, अण्णा चौधरी यांच्या दावणीतील जोड होती, गावरान पेढा होता आणि बहात्तर हजार मध्ये दिलेली.
बरोबर.
हो.
पन्नास देऊन टाक, जाऊ दे.
काय बैल
पंचावन्न नाही, दोन मिनिटं आहे का?
बैल
ते छप्पन द्या
हम्म.
बैल छप्पन सत्तावन्न चालू चालू विकावतील.
पटक्यात पैसे माणूस देतो माणूस. बरोबर.